महाराष्ट्राच्या राजकारणातली एक महत्त्वाची आणि मोठी बातमी समोर येते. ठाकरे बंधूंच्या युतीची चर्चा गेल्या अनेक दिवसांपासून सुरू असतानाच आता शिवसेना ठाकरे गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे आज मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या भेटीसाठी शिवतीर्थावर दाखल झालेत. त्यांच्यासोबत संजय राऊत, अनिल परब हेही उपस्थित आहेत. गणेशोत्सवानंतर पुन्हा एकदा शिवतीर्थ या राज ठाकरेंच्या निवासस्थानी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची भेट होतीये. ठाकरे बंधूंची ही भेट अचानक नसून पूर्वनियोजित बैठक होती आणि 2 दिवसांपूर्वीच या बैठकीचं नियोजन ठरलेलं होतं, अशी माहितीही सूत्रांकडून मिळाली आहे. आगामी निवडणुका, महानगरपालिका निवडणुका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकींच्या पार्श्वभूमीवर ही बैठक अत्यंत महत्त्वाची असून त्याच अनुषंगानं या बैठकीमध्ये चर्चा होणार असल्याचंही समजतंय. राजकीयदृष्ट्या ही भेट महत्त्वाची मानली जाते. ठाकरे बंधू राजकीयदृष्ट्या एकत्र कधी येणार याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून आहे. दोनही पक्षांच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील याबाबत उत्सुकता आहे. 2 दिवसांपूर्वी काँग्रेसच्या नेत्यांनी उद्धव ठाकरे यांची भेट घेऊन महानगरपालिका निवडणुका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवर सविस्तर चर्चा केली होती. याबाबत या भेटीमध्ये काही चर्चा होणार का आणि ठाकरे बंधूंची युतीची चर्चा आता यावेळी होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष असून राजकारणात मात्र या भेटीमुळे चर्चांना उधाण आलंय.